मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला पिंकीकडे आता मदतीसाठी आलेली असते की त्या फाईलवर तू सही कर म्हणजे बापूसाहेब आपसुकेच सुटतील. पण आता पिंकी ऐकायला तयार नसते. सुशीला म्हणते, हे बघ, तुझा नवरा खुश होण्यासाठी मी तुला ही साडी दिली होती, मग त्याचा उपयोग तरी काय? आता माझा नवरा खुश होण्यासाठी, माझ्या नवऱ्याला या मोठ्या संकटातून बाहेर काढण्यासाठी मी तुझी मदत करते तर त्यात कुठे हरकत आहे? आणि तुझं काय बिघडलं एक सही केल्याने? पिंकी म्हणते, गावकऱ्यांचा प्रश्न आहे, मी त्यांना धोका नाही देऊ शकत सासूबाई असा. आणि या दोन म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपली युती करताना काय ठरलं होतं तुम्हाला माहीत असेल, तुम्हीच तो शब्द दिला होता. म्हणजे युती करताना आपल्या दोघींच्यामध्ये फक्त सुरेखा घराबाहेर गेली पाहिजे हा बॉन्ड झाला. सुरेखा मावशीला घराबाहेर काढण्यासाठीच आपली युती झाली होती. त्यावेळी सुशीलाला हे बोलणं आठवू लागतं. तरीही सुशीला आता पिंकीला म्हणते की प्लीज तू त्या पेपरवर सही कर, कारण बापूसाहेबांचा जीव धोक्यात आहे. पण पिंकी ऐकायला तयार नसते. त्यावेळी सुशीला म्हणते, ठीक आहे, आता इथून पुढे माझ्याकडून तू कोणत्याही मदतीची अपेक्षा करू नकोस, मी तुला कोणतीही मदत करणार नाहीये. त्यामुळे आता तुझे आणि माझे मार्ग वेगवेगळे आहेत, तुला जर मला मदत करायची नसेल तर. असं म्हणून रागारागातच सुशीला आता तेथून जाते. त्यावेळी पिंकी आता मनातल्या मनात विचार करू लागते, तून अजून काही उद्भवायला नको, संकट अंगावर यायला नको, हाच विचार ती आता करत असते आणि मनातल्या मनात देवाची देखील प्रार्थना करते. दुसरीकडे छबी आता चाललेली असते. त्यावेळी धनंजय तिच्या पाठीपाठी करत असतो. तो म्हणतो, छबी अगं ऐकून घे. पण छबी ऐकायला तयार नसते. ती म्हणते, तू माझ्याशी बोलू नकोस हा, एकदा सांगितलं ना तुला. धनंजय म्हणतो, प्लीज छबी, बापूसाहेबांचा जीव धोक्यात आहे अगं, खरंच उद्या संध्याकाळपर्यंत त्यांना पंधरा कोटी रुपये द्यायचे आहेत, त्यामुळे तूच पिंकीला म्हणवू शकतेस, पी प्लीज तू पिंकीला सांग ना की त्या पेपरवर सही कर म्हणून, नाहीतर खरंच अगं तुझे बापूसाहेब जातील. त्यावेळी आता छबी म्हणते की तुझं काय चाललंय रे सारखं, तुम्ही ही काळकृत्य करत होता तेव्हा तर तुम्ही खूप आनंदात होतात, आता जी ही तुमची काळी कृत्य आहेत ना ती तुम्हाला अशीच आयुष्यभर छळत राहणार आहे, माझ्याकडून कोणत्याही मदतीची अपेक्षा करू नकोस. पण आता धनंजय म्हणतो, प्लीज छबी, मी तुझ्या पाया पडतो, अगं बापूसाहेबांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, ते तुझे वडील आहेत, अगं त्यांना तुझी काळजी आहे, तुला नाही का त्यांची काळजी? तेव्हा आता छबी रागातच तेथून निघून जाते. धनंजय पुन्हा छबी छबी करत तिच्या पाठीमागे फिरत असतो. त्यावेळी ज्या मुलीला तुम्ही जीवे मारण्याची धमकी दिली, जीवे मारण्याचा कट रचला आणि आता त्याच मुलीकडून तुम्ही ते तुमच्या जीवाची भीक मागताय, असं का? तुम्हाला कसं वाटलं मी की तिला कन्व्हिन्स करेन म्हणून? त्यावेळी आता धनंजय म्हणतो, अगं तुझ्या बापाकरता तू एवढं करू शकत नाही, सर्वात जास्त ते तुझ्यावर प्रेम करते. आता छबी म्हणते, जर माझ्यावर ते प्रेम करत असेल ना तर मग एक गोष्ट करायची, बापूसाहेबांना जाऊन सांगा जा की सुरेखा नावाचं वादळ जे घरात आणून ठेवलं आहे ना तिला अगोदर घराबाहेर काढायचं आणि त्यांनी जे जे गुन्हे केले आहेत ना ते कबूल करायचे, तरच आणि तरच मी पिंकीला मनवेल. त्यावेळी आता धनंजय काहीच बोलत नाही. त्यावेळी छबी आता हसते आणि म्हणते तुझ्याच्याने हे काम कधीच होणार नाही असं म्हणून ती तेथून जाते. धनंजयचा नाईलाज होतो, तो लगेच बापूसाहेबांकडे येत म्हणतो की काही काम होणार नाही असं वाटतंय. त्यावेळी आता सुशीला देवींचं म्हणणं देखील त्या पिंकीने धुडकावून लावलं आहे. माझा राजकीय विनाश हा आता मला स्पष्टपणे पुढे दिसतोय असं आता बापूसाहेब म्हणतात. त्यावेळी धनंजय म्हणतो असं नाही आहे बापूसाहेब, अजून तुमचा एक मुलगा आहे जो तुम्हाला मदत करू शकतो. त्यावेळी सुरेखा देवींच्या मागे मागे सारखं करावं लागेल, त्यांच्या टीममध्ये जावं लागेल आणि मग सुशीला देवी खूप नाराज होतील असं आता बापूसाहेब शक्यता वर्तवतात. त्यावेळी धनंजय म्हणतो अहो तुम्हाला राजकारणाचा नियम माहीत नाही का? जो आपल्याला फायदा करून देतो तो आपला मित्र आणि फायदा झाल्यानंतर तो आपला शत्रू, तसंच काहीसं करायचं. तेव्हा आता दोघेही एकमेकांच्या हातावर टाळ्या देत आता हसू लागतात. समोर पिंकी उभी असते, तिने हे सर्व बोलणं स्पष्टपणे ऐकलेलं असतं. त्यावेळी आता पिंकीला पाहताच बापूसाहेब आणि धनंजय हे दोघेही खूप घाबरतात. पिंकी हसतच पुढे येते आणि म्हणते काय मग दाजी तुम्ही बोलवलं का मला? त्यावेळी आता मला छबिताईने सांगितलं बापूसाहेबांनी मला बोलवलं होतं. बापूसाहेब म्हणतात मी कुठे तुम्हाला बोलवलंय? आता छबी म्हणते की मीच मुद्दाम पिंकीला इकडे बोलवून घेतलंय. बापूसाहेब तुम्हाला एकच गोष्ट मी सांगते, ज्या पिंकीच्या जीवावर तुम्ही उठलात आणि घरच्यांविरोधात जे काही कटकारस्थान करतात ते मला अजिबात आवडत नाहीये. मी पिंकीला मारण्याचा जेव्हा प्लॅन केला तेव्हा आम्ही सर्वजण तिच्या बाजूने नव्हतो, तिच्या बाजूने होतो, पण आम्हाला याबद्दल काही माहीत नव्हतं. पण आता पिंकीच्या सुरक्षिततेची जबाबदारी फक्त आमच्यावर आहे. जर स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही काही करण्याचा प्रयत्न केला आणि पिंकीच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न केला तर तुमची काय हाल होत आहेत ना हे आम्ही आता पाहतो. हे आता बापूसाहेब छबीवर जोरात ओरडतात की अहो तुम्ही आमची मुलगी आहात ना आणि बापाविरुद्ध असं बोलताय. तेव्हा छबी म्हणते बाप म्हणून घेण्याची तुमची लायकीच राहिलेली नाही आहे बापूसाहेब, तुम्ही राजकारणासाठी एवढ्या खालच्या थराला गेला आहात ना की घरच्यांचा जीव तुम्ही घेत आहात. त्यावेळी आता पिंकीला घेऊन छबी तेथून जात असताना पिंकी म्हणते थांबा छबीताई एक मिनिट. त्या दोघीही आता मागे येतात आणि लगेच पिंकी आता बापूसाहेबांची काळकृत्यांचा पाढा वाचू लागते आणि म्हणते तुम्हाला सुदैवी म्हणावं की दुर्दैवी हेच कळत नाही आहे, कारण तुम्ही राजकारणासाठी घरच्यांच्या विरोधात जात आहात. एक एक माणूस तुमच्यापासून आता तुटत चालला आहे, अगोदर डॉल्बी आणि मग नंतर छबीताई असं म्हणून ती रागातच आता धनंजयकडे पाहू लागते. त्यानंतर ती म्हणते की असं व्हायला नको की तुमच्यापासून अशी सर्व माणसं दूर जातील.
अजिबात एकही माणूस तुमच्याजवळ येणार नाही आणि तुम्हाला खांदा द्यायला शेवटी कुणीच राहणार नाही. आता असं पिंकीने म्हटल्यावर बापूसाहेबांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तर पिंकी आता छबीला घेऊन तेथून जाते. बापूसाहेब आणि धनंजयला खूप प्रचंड राग आलेला असतो. त्यावेळी ही पिंकी काही सुखाने जगू देणार नाही असं वाटतं. हिच्या नरडीचा इथेच घोट घ्यावा आणि सगळं काही संपवून टाकावं असं बापूसाहेब आता म्हणतात. त्यावेळी धनंजय म्हणतो, हे पण काही वावगं नाही आहे, तुम्हाला एक सांगतो असं म्हणून तो आता बापूसाहेबांबरोबर एक प्लॅन करू लागतो आणि म्हणतो, पिंकीला जर शांत करायचं असेल तर आपण हा प्लॅन करूयात. बापूसाहेब म्हणतात, युवराजला जर काही झालं पिंकी आपोआप खचून जाईल आणि असं वाटतंय तिच्याकडून त्या सह्या घ्याव्या आणि तिला मारून टाकावं, माझी इथपर्यंत आता तयारी आहे असं बापूसाहेब म्हणतात. तेव्हा माझा कार्यक्रम कसा वाटला असं धनंजय विचारतो. बापूसाहेब म्हणतात, युवराजच्या जीवाला काहीतरी धोका करायचा आणि पिंकीला तिकडे पाठवायचं, युवराजच तिची सर्वात मोठी कमजोरी आहे असं म्हणून आता बापूसाहेब स्वतःच्या मुलाच्या जीवावर उठतात आणि त्याच्या विरुद्धच प्लॅन. पिंकी आता रूममध्ये येते आणि मोबाईल पाहते तर युवराजने अजूनही तिने त्या केलेल्या आणि पाठवलेल्या व्हिडिओवर रिप्लाय आलेला नसतो. पिंकी आता त्याच्या फोटोकडे पाहत म्हणते, काय हो धनी, एवढ्या प्रेमाने मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवला आणि तुम्ही अजूनही एक रिप्लाय दिला नाही. पिंकीला आता युवराजची खूप आठवण येत असते. ती म्हणते, निदान मी जी जागा सुचवली होती त्यावर सुद्धा काहीतरी कमेंट करायची ना, म्हणजे ती जागा कशी आहे. धनींची आता रोमॅन्सची ट्युशनच घ्यावी लागणार आहे असं पिंकी लाजत लाजतच म्हणत असते. तेवढ्यातच तिच्या मोबाईलची रिंग वाजते. तिला वाटतं की धनींनीच मेसेज पाठवला आहे म्हणून ती आता लगेच मोबाईलकडे पाहते. मोबाईल हातात घेऊन त्यामध्ये एक व्हिडिओ आलेला असतो. तेव्हा तो व्हिडिओ आता युवराजचाच असतो, पण कुणीतरी तो पाठवलेला असतो. आता तेथे व्यवस्थित रेंज नसल्यामुळे तो डाउनलोडच होत नसतो. त्यानंतर व्हिडिओ पाहिला नाही म्हणून कुणीतरी मेसेज करतं. पिंकीला वाटतं की युवराजनेच मेसेज क केलाय. तेव्हा त्यामध्ये लिहिलेलं असतं की दारात पार्सल ठेवलंय, ते जाऊन बघ, नाहीतर अनर्थ होईल. आता पिंकी प्रचंड घाबरते. पिंकी आता सर्व नंबर चेक करते, पण युवराजचा तो नंबरच नसतो. त्यानंतर पिंकी आता दरवाजाजवळ जाते, कसंबसं ते पार्सल उचलते. तेव्हा तिला समजत नसतं नक्की हे कुणी पाठवलंय. ती आता तो बॉक्स उघडून पाहते, त्यामध्ये पांढऱ्या कलरची साडी असते. आता त्यामध्ये एक चिठ्ठीसुद्धा असते. त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की हे पहा, तुझा धनी बाहेर गेला आहे आणि जर तो सुखरूप यावा असं वाटत असेल तर आम्ही दिलेल्या ज्या फाईल आहेत त्यावर सही कर. ही पांढरी साडी नेसायची तुझ्यावर वेळ येईल. आता असं म्हटल्यावर पिंकीच्या पायाखालची जमीनच सरकते. पिंकी त्या साडीला हात लावते आणि फेकून देते. आता पिंकीला समजत नाही की नक्की युवराज कुठे आहे, म्हणून ती धनी असं जोरात ओरडते आणि त्याला कॉल करत असते. दुसरीकडे युवराज मात्र आता जागा पाहण्यासाठी गाडीवरून चाललेला असतो.
मित्रांनो, आता पुढील भागामध्ये डॉल्बी हा खूपच चवताळतो आणि संग्रामच्या अंगावर धावून जातो. तेव्हा सुशीलाला तो सांगतो की अगं आई, या संग्रामने पिंकी वहिनीला पांढरी साडी पाठवली आणि युवराज दादाला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. पिंकी आता रिक्षातून युवराजचा जीव वाचवण्यासाठी चाललेली असते. दुसरीकडे युवराज आता गाडीवरून खाली पडतो आणि एका दगडावर त्याचं डोकं आपटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.